नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात Mumbai Outlook. गेल्या दोन चार दिवसापासून पुण्यातलं जे deenanath mangeshkar hospital आहे त्या हॉस्पिटलचा वाद किंवा तिथलं तिथे घडलेले जी घटना आहे ती अत्यंत निंदनीय, अत्यंत दुर्दैवी अशी ती घटना घडलेली आहे आणि त्याला घेऊन राज्यभरामध्ये संतापाची लाट आहे. विरोधक तर आक्रमक झालेलेच आहे, त्याशिवाय सामान्य माणूस देखील आहे, तो पण सोशल मीडिया असेल, विविध माध्यमं असतील, त्याच्यावर आपल्या प्रतिक्रिया, संतप्त प्रतिक्रिया ज्या आहेत तो व्यक्त करताना दिसतोय. दुसऱ्या बाजूला राज्य सरकार जे आहे त्यांनी देखील हा प्रश्न किंवा हा मुद्दा किंवा हे प्रकरण गांभीर्याने घेतलेलं दिसतंय. परंतु परंतु हे गांभीर्य किती कामाचं आहे किंवा उशिरा सुचलेलं, उशिरा आलेलं हे गांभीर्य आहे का, हा एक प्रश्न आहे. ह्याला घेऊन बरीचशी बरीचशी चर्चा आहे आणि अशातच आपल्या सोबत डॉक्टर नयना खिलारे सोनवणे ह्या आहेत. त्यांची ओळख म्हणजे ज्या जमिनीवरती ते दीनानाथ मंगेशकर रुग्णालय उभं झालेलं आहे, ज्या परिवाराने मंगेशकर कुटुंबाला ती जमीन दान केलेली आहे, त्या कुटुंबातील एक सदस्य खिलारे यांच्या कन्या डॉक्टर नयना सोनवणे खिलारे ह्या आपल्या सोबत आहेत आणि त्यांनी आपली प्रतिक्रिया देखील व्यक्त केलेली आहे. त्यांना पश्चाताप होतोय असं देखील त्यांचं म्हणणं आहे. नेमकं काय प्रकरण आहे, नेमकं त्यांचं ह्या सगळ्या गोष्टीवरती काय म्हणणं आहे, का पश्चाताप होतोय आणि हे पुन्हा जो निर्णय जो त्यांनी घेतला जमीन देण्याचा, काय तो निर्णय पुन्हा रिव्हर्स होऊ शकतो का किंवा तसा त्यांचा विचार आहे का, ह्या सर्वच गोष्टींवरती बोलण्यासाठी त्या आज आपल्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत. मी खरं तर सुरुवातीलाच डॉक्टर नयना यांचं Mumbai Outlook मध्ये स्वागत करतो आणि त्यांचं सुरुवातीलाच आभार व्यक्त करतो की त्यांनी आम्हाला वेळ दिलेला आहे. माझा पहिला प्रश्न डॉक्टर मॅडम असा आहे की
हं. हं. हां.
हे जे प्रकरण झालेलं आहे ह्यावर तुमची पहिली प्रतिक्रिया काय आहे?
हो. अ, पहिली प्रतिक्रिया असं आहे की अ, पहिली गोष्ट अशी आहे की मी तीन दृष्टीने या अ, घटनेकडे बघते आहे. एक तर मी स्वतः महिला आहे, एक स्वतः डॉक्टर आहे आणि दुसरं असं की अ, deenanath mangeshkar hospital जे आहे, ज्या लॅ- अ, जागेवर ती बांधकाम झालेलं आहे, ती लँड जी आहे तर त्या खिलारी फॅमिलीतली आहे.
बर
तर या तीन दृष्टीने मला ती घटना बघावी लागते.
बरोबर
एक पहिली गोष्ट म्हणजे मी महिला म्हणूनच या घटनेकडे बघते. अतिशय दुर्दैवी घटना आहे ती आणि अ, म्हणजे खूप राग येतो आणि पश्चाताप होतो. अ, एक महिला अ, जिचा जीव जातो, अ, जर का तिथे अ, हे झालं असं म्हणजे जर का उपचार देता देता जर जीव गेला असता तर आपण समजू शकतो की हा ठीक आहे, प्रयत्न झालेले आहेत तिला वाचवण्याचे आणि तिचा तिथे जीव गेलेला आहे.
बरोबर. हम्म
पण इथे असं झालं की प्रयत्नच केले गेले नाहीत आणि जेव्हा तिथून फक्त पैसे कमी पडतायत, तीन साडेतीन लाख आहेत पण पूर्ण दहा लाख भरा, ऍडव्हान्स भरा, ही मागणी केली जाते. इथे राग याचा येतोय की चॅरिटेबल आहे ना तुमचं हॉस्पिटल, तुम्ही तिथे सांगितलं गेलं नाही का की ठीक आहे एखादा पर्सन आला असता तर जे भिसे आहेत त्यांच्याकडे पैसे असू शकतात किंवा ते श्रीमंत असू शकतील, पण एखादा गरीब आला असता आणि त्याच्याकडे पैसे नसते तर तुम्ही त्यांना बाहेर जा, पण आमचं चॅरिटेबल हॉस्पिटल आहे हे सांगितलं नाही त्यांनी.
बरोबर. बरोबर.
प्रत्येक पेशंटला हे सांगायलाच पाहिजे. आणि जेव्हा पैसे नाही म्हटल्यानंतर त्या महिलेला एवढं ब्लिडिंग होतंय तिथे, पाच साडेपाच तास ती तिथे आहे आणि पैसा नाही म्हणून तिला तिथून बाहेर काढलं गेलेलं आहे, तिला दुसरीकडे जाऊन तिचा मृत्यू झालाय. दोन मुलींना जेव्हा ती जन्म देते तेव्हा त्या मुली कशा वाढतील आणि मोठ्या होताना काय म्हणजे यातना होतील, ह्याचं दुःख मला एक महिला म्हणून जास्त होतं.
बर.
आणि डॉक्टर म्हणूनही मी जेव्हा ह्या याच्याकडे बघते तर मला असं वाटतं की कोणतेही हॉस्पिटल असतील, not Dinanath only, कोणतेही चॅरिटेबल असतील, नॉन चॅरिटेबल असतील, सगळीकडे डॉक्टरांनी, पहिली गोष्ट मी डॉक्टर आहे पण त्याच्या आधी मी एक माणूस आहे आणि माणूस की म्हणून प्रत्येक केसकडे बघायला पाहिजे. इथे तसं केलं गेलेलं नाहीये, त्यामुळे भयानक मला म्हणजे त्रास होतोय ऍक्च्युली या गोष्टीचा.
बरोबर. म्हणजे डॉक्टर, जेव्हा तुम्ही डॉक्टर होता त्यावेळी माझ्या माहितीप्रमाणे, मला दुरुस्त करा जर चुकीचं असेल तर, एक शपथ देखील दिली जाते,
हा. हो. ओथ असते. हो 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 हो.
ओथ असते ती एक, म्हणजे त्या ओथचं देखील उल्लंघन या डॉक्टरांनी केलं असं म्हणता येईल का?
हो.
म्हणजे डॉक्टरी पेशाला काळीमा फासण्याची घटना.
केलेलं, हो केलेलं आहे. बरोबर आहे. एक व्यक्ती आपल्या समोर आहे, ब्लिडिंग होत आहे आणि कसं असतं माहितीये का की तिथे काही किराणा माल घ्यायला कोणी गेलं नव्हतं. जेव्हा आपण एखाद्या हॉस्पिटलला पेशंट घेऊन जातो तेव्हा पेशंटचे नातेवाईक भयानक टेन्शन मध्ये असतात आणि त्यात अशी केस की जिथे त्रास होतोय आणि ती पेशंटही रिक्वेस्ट करतेय आणि सगळे एवढे टेन्शन मध्ये असताना तुम्ही जेव्हा असं काही वागता, माणुसकी सोडून हातही लावत नाही कोणी, डॉक्टर तिथं प्रेझेंट नाहीये, तर मग ते ही ओथ तर काय मला नाही वाटत काही पाळलं गेलंय.
बरोबर. हम्म.
तिथं एथिक्स पाहिजेच आहेत प्रत्येक, म्हणजे प्रत्येक प्रोफेशन मध्येच एथिक्स पाहिजेत.
बरोबर.
हे प्रोफेशन तर असं आहे की ते खूप संवेदनशील आहे. इथे तुमच्या माणसाच्या जीवाशी तुमचा खेळ असतो ना, हा जीवाशी खेळ झाला इथे की जीव जातो तो एखाद्या माणसाचा, तो तुम्ही परत आणू नाही शकत.
बरोबर.
आता ती बाई आपण परत नाही आणू शकत.
बरोबर. आणि हा नाही, दुसरं तुम्ही म्हणत होतात की
म्हणजे प्रत्येक, हा बोला. हम्म.
तुम्ही दान केलेली जमीन आहे, म्हणजे तुम्ही एका नोबल कॉज साठी ती जमीन दिलेली आहे आणि म्हणजे खरं तर जे रुग्णालय चालवणारे म्हणजे ट्रस्टी असतील किंवा तिथले डॉक्टर असतील, आता नेमकं दोषी कोण हे अहवाल आल्यानंतरच स्पष्ट होईल, परंतु आपण एकंदरीत एकंदरीत आता हॉस्पिटलला आपण दोषी या ठिकाणी मानूयात.
कॉजसाठी. हा हा हा. हम्म. हम्म. हा, ते आपण नाही बोलू शकत. हम्म.
तर ज्या ज्या दानातून ती जमीन आलेली आहे आणि तुम्ही त्याचा उल्लेख केलात की हे हॉस्पिटल चॅरिटेबल आहे, कमीत कमी त्यांनी त्याची तरी जाण ठेवायला हवी होती की ज्या जमिनीवरती आपलं हॉस्पिटल उभं आहे किंवा आपण जिथे काम करत आहोत ती जमीनच किंवा ती जागाच दानातून आलेली आहे, चॅरिटीतून आलेली आहे.
हं, हं, हं. हं. हो, हो. अ, बरोबर. हं. हो, फ्री ऑफ कॉस्ट होती ना, फ्री ऑफ कॉस्ट होती.
म्हणजे त्या गोष्टीचं तरी त्यांनी भान ठेवायला हवं होतं असं वाटत नाही का?
हं, ठेवायला पाहिजे होतं. वाटतं ना, खूप वाटतं. कसं आहे की पूर्वी अ, म्हणजे ही कशी आली होती जागा ते सांगते, की पूर्वी आमची तिथे शेती होती आणि शहरी भागात शेती होती.
बर.
अ, घर घरचे सगळे एज्युकेटेड आहेत. पण अ, तिथे शेती म्हणजे आमची चालू होती शेती. काका करत होते ती शेती. तिथे ऊस असायचा, गुलाबाची फुलं असायची. असं नाही की ती बंद शेती होती. तर जेव्हा अ, मंगेशकर फॅमिली त्यांच्या वडिलांच्या अ, याच्यासाठी अ, जागा शोधत होती अ, आणि तेव्हा त्यांना हे समजलं की अशी अशी इथे जागा आहे यांची अ, शहरामध्ये. तेव्हा सिलिंग ऍक्ट पण होता आणि सिलिंगमध्ये जागाही जात होत्या. पण आमच्या मनातही ही गोष्ट होती की आमचं स्वतःच आम्ही ट्रस्ट करणार होतो. आमच्या घरामध्ये एकवीस सदस्य होते, की आम्ही सगळी बहीण बहीण भावंड, काका, आत्या वगैरे सगळे होते.
बर.
त्यामुळे प्रत्येकाच्या नावाने जरी आम्ही केलं असतं तरी झालं असतं. असं काही नाही की ती लँड द्यावीच लागली असते, असं कंपल्शन काही नव्हतं.
बर.
पण जेव्हा ते शोधत होते आणि त्यांनी कॉज असं सांगितलं की आम्ही हे धर्मादायसाठी पाहिजे, लोकांच्या याच्यासाठी पाहिजे. वेगळं कॉज असतं की नुसतीच तुम्ही जमीन अशी फुकटात द्या, तर आम्ही दिली नसती कदाचित ती जमीन.
बरोबर.
आधी आम्ही ती सरकारला अ, हे केली, हँडओव्हर केली. म्हणजे शरद पवारांच्या सांगण्यावरून अ, मंगेशकर फॅमिली शरद पवारांना भेटली. शरद पवारांनी आम्हाला शब्द टाकला, घरामध्ये मीटिंग झाली आणि त्याच्यानंतर ती लगेचच आम्ही सगळ्यांनी मान्य केलं की नाही, आपल्या भागामध्ये एक चांगलं मोठं हॉस्पिटल होईल. कारण या भागामध्ये जवळपास तुम्ही बघाल तर त्यावेळेस मोठी हॉस्पिटलच नव्हती कोणती.
नव्हती. बरोबर.
आता नंतर मग ती सह्याद्री वगैरे झाली. पण आणि मग आणि आमच्या अ, म्हणजे पूरग्रस्त वसाहत आहे, खिलारेवाडी वगैरे अशा अ, अशा जागा आहेत की जिथे गरीब लोक खूप राहतात, की ज्यांना परवडत नाही वगैरे. त्यामुळे आम्ही हा विचार केला की तीस टक्के अ, याच्यामध्ये की सवलतीमध्ये तुम्ही त्यांना द्या. या फक्त एका एका अटीवरच आम्ही ती दिली होती जागा.
बरोबर.
आणि त्या जागेमध्ये जेव्हा अशा घटना घडतात ना, आणि ही एकदाच नाही हो, आधीच्याही काही घटना आहेत माहितीतल्या किंवा आताही आपण नवीन घटना बघतोय.
मला मला मी म्हणजे त्या विषयावर आपण बोलणारच आहोत, परंतु तुम्ही अगोदर जो एक मुद्दा पहिल्याच याच्यामध्ये तुम्ही मांडलात की पश्चाताप होतोय की काय, अशा पद्धतीचा तुम्ही एक शब्द वापरलात, तर म्हणजे काय नेमकं आहे?
हो. हं. हो. हो, होतोय.
म्हणजे तुम्ही तुम्ही ज्या गोष्टीसाठी, चांगल्या गोष्टीसाठी, चांगल्या कारणासाठी ही जमीन दिली आणि तिथे अशी घटना होते, तर असं वाटतंय का की हे जर निर्णय बदलता आला असता किंवा तो मागे घेता आला असता तर तशी काय प्रक्रिया करण्यापर्यंतचा तुमचा विचार गेलाय का, म्हणजे या सगळ्या घटनेला बघून?
हो. हं. हो, हो, हो. ऍक्च्युली जेव्हा ही घटना घडली आणि आमच्या कानावर आली तेव्हा अ, खरंच असं वाटलं की अरे उगाच दिली का काय आपण ही जमीन, म्हणजे परत मिळवता आली तर बरं होईल का काय असं. कारण आधी काही घटना आम्ही ऐकल्या होत्या आणि तेव्हा असं वाटलं होतं की अरे नाही, इथं असं व्हायला पाहिजे ना, या जमिनीमध्ये असं नाही व्हायला पाहिजे.
हम्म.
म्हणजे सगळीकडे ह्या घडतात गोष्टी, असं नाहीये की हॉस्पिटल्स असतात, पेशंट्स असतात, पेशंट्स दगावतात, सगळेच पेशंट एक डॉक्टर म्हणून काय प्रत्येकाला वाचवू नाही शकत.
उपचारादरम्यान. हो हम्म बरोबर आहे.
हा, प्रत्येकाला वाचवू नाही शकत. पण इथे असं झालं की पण प्रयत्न करणं हे कर्तव्य आहे.
बरोबर.
पहिलं कर्तव्य असं होतं की प्रयत्न करणं, पण आता हे लोक म्हणतात की नाही, आम्हाला माहीतच नव्हतं काउंटरला काय चाललंय, मग तेही चुकीचं आहे असं वाटतं.
बरोबर. हम्म. हम्म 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 हम्म.
आणि जर का एवढी जर का संवेदनशीलता तुमच्यामध्ये नसेल तर मग नाही उपयोग की मग आम्ही आमची जमीन कशासाठी दिली, की चॅरिटेबल याच्यासाठीच दिली ना.
बरोबर.
तुम्ही जर गरिबांना जर तुम्ही सवलत देतच नसाल किंवा तुम्ही हे सांगतच नाही आहात की हे चॅरिटेबल हॉस्पिटल आहे, पैशांचं तुम्ही टेन्शन घेऊ नका, पहिला आम्ही पेशंट चेक करतो.
घेऊ नका.
साईड बाय साईड जेव्हा ते काउंटरला पेशंटला पैसे सांगतायत तर घरातली माणसं काही लगेच एवढे दहा लाख रुपये घेऊन येत नाहीत, तीन साडेतीन असेल खिशामध्ये त्यांच्या.
बरोबर.
ते जर पैशांची व्यवस्था करतायत तोपर्यंत तुम्ही पेशंटला तर चेक करा, आतमध्ये तर घ्या पेशंटला, झोपा तर डॉक्टरच नाही तिथे.
बरोबर.
आणि काउंटरवर सांगितलं जातं नाही डॉक्टर आम्हाला सांगतात की दहा लाख, आता ते त्यांचे त्यांनाच माहिती, त्यांच्यामध्ये जर कॉर्डिनेशन नाही, कम्युनिकेशन नाहीये तर आपण ते काही करू शकत नाही.
बर.
पण असं व्हायलाच नाही पाहिजे, तो खूप पश्चाताप होतोय.
बर. तुम्ही दोन वेळा याचा उल्लेख केलात की याच्या अगोदर देखील अशा घटना तुमच्या कानावर आलेल्या आहेत, घडलेल्या आणि त्याच हॉस्पिटलमधल्या, म्हणजे ही काय पहिली घटना आहे अशातला काही भाग नाहीये.
हं.
त्या दोन त्या त्या दोन घटनांपैकी म्हणजे तुम्ही त्या सांगू शकता का उदाहरण म्हणून असं लोक प्रेक्षकांना किंवा सरकारपर्यंत ही गोष्ट?
नाही नाही. हं. नाही नाही नाही, तसं नाही. नाही, असं असं नाही सांगू शकत, कारण ते पेशंटचं एक हे असतं, ते रूल्स असतात की आम्ही कुठे
नाही, नाव न घेता पण म्हणजे त्यांचं त्यांची जी प्रायव्हसी आहे ती ती डिस्क्लोज न करता घटना काय घडली होती, म्हणजे अशाच पद्धतीचं होतं की त्यापेक्षा काही वेगळ्या गोष्टी घडल्या होत्या?
नाही. मी उदाहरण देईन, पण आताची मी नवीन घटना सांगू शकते की जे आता सगळ्यांच्या याच्यातच आली आहे की डॉक्टर संगीता लोटे यांचं जे पुस्तक त्यांनी हे केलं, इच्छा मरण म्हणून पुस्तक त्यांनी लिहिलंय, तर ती घटना तर काल कालच बाहेर आली आहे.
बर.
म्हणजे ती मी टीव्हीवर जेव्हा काल रात्री तो व्हिडिओ पाहिला ना, रात्रभर मी जागी आहे, अजूनही मी झोपलेली नाही त्या घटनेनंतर.
बर.
तो व्हिडिओ इतका पेनफुल आहे ना, म्हणजे आपण या एका घटनेतून सावरतो ना सावरतो, तर ही दुसरी केस आपल्या समोर आली आहे. अतिशय दुःखदायक आहे. म्हणजे तुम्ही जर पाहिला तर तुम्ही रडाल अशी दुःखदायक घटना आहे की तिथे तर ऍडमिट केल्यानंतर तीन महिने पेशंट आतमध्ये होता, वेळोवेळी त्यांच्याकडे पैशांची मागणी केली आणि पेशंट स्वतः डॉक्टर होता. तो डॉक्टर असा नाही की शहरी भागामध्ये जास्त पैसे घेऊन ट्रीटमेंट देत होता, त्याचं चांगलं घरदार सोडून तो अशा एका दुर्गम भागामध्ये प्रॅक्टिसला गेला की तिथे लोकांना सेवा मिळायला पाहिजे, तिथे लोकांना डॉक्टर नव्हते, तिथं त्यांनी प्रॅक्टिस केली स्वतः घरामध्ये, तिथे साप वगैरे फिरायचे तिथं तो राहून बायका मुलांना घेऊन तिथे राहिलेला.
बापरे.
आणि त्याला अवॉर्ड्स पण होते त्या डॉक्टरला समाजसेवेचे. आणि तो डॉक्टर, असा डॉक्टर जेव्हा तुमच्या हॉस्पिटलला ऍडमिट होतो तेव्हा चाळीस लाख बिलासाठी त्या बाई त्या बाईंनी असं सांगितलंय की आम्ही अशा भागात प्रॅक्टिस करतो की तिथे एवढे पैसे नसतात आमच्याकडे. तीन चार लाख कसे बसे जमवले त्या बाईंनी, पण बाकीचे पैसे जे होते त्यांना ते इकडून तिकडून मागावे लागले पैसे, मैत्रिणीकडे माग, कुठून जमवा जमव. आणि तिथे त्यांना हॉस्पिटलमध्ये जो त्रास झाला ना तो खूप विचित्र आहे, म्हणजे माणुसकीला काळीमा फासणारा त्रास मी म्हणू शकते.
म्हणजे हेच काय दीनानाथ नाही मी म्हणत, कुठल्याही हॉस्पिटलमध्ये हे असं व्हायलाच नाही पाहिजे की तिने पस्तीस लाख तिथं त्यांचा मृत्यू झाला नंतर, पण मृत्यू व्हायच्या आधी जेव्हा वटपौर्णिमा होती त्या दिवशी त्यांनी इच्छामरण मागितलं, मागावं लागलं. ही घटना इतकी वाईट आहे ना की एका महिलेसाठी, आणि तिला आई वडील भाऊ बहीण कोणी नाहीये त्या महिलेला, आणि ती कशी बशी पैसे जमवतानाची तिची जी धावपळ पाहिली ती त्या माणसाने, त्या डॉक्टरनी, ती त्याला बघवत नव्हती.
बरोबर.
प्रत्येक वेळेस तिने उल्लेख केलाय की मेडिसिन पैसे जमवल्याशिवाय, मेडिसिन भर पैसे भरल्याशिवाय तिथे त्यांना मेडिसिन दिले जात नव्हते.
ओके. हं.
आणि बऱ्याच हे तुम्ही ते एक तर व्हिडिओ ऐका किंवा ते पुस्तक वाचा नक्की तुम्ही ते इच्छामरण. आणि हे जेव्हा काल माझ्यासमोर ही घटना आली ना तेव्हा तर वाटलं बापरे आता हे खूप झालं, म्हणजे हे तर आपल्याला माहीतही नव्हतं.
बर.
फक्त भिसेंच्या घटनेनेच आपण एवढं जर का व्यथित होतो तर ही घटना पण एक दुसरी तेवढीच पेनफुल आहे, तेवढीच पेनफुल आहे.
बरोबर. हम्म. हम्म. नाही, तुम्ही तुम्ही दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल मधल्या ह्या भिसेंच्या घटनेच्या अगोदरच्या ज्या काही घटना घडल्या त्याचा उल्लेख जरी केला नाही तरी ते तशाच प्रकारच्या घटना होत्या हे तुमच्या बोलण्यावरून दिसून येत आहे.
हा हा
मग त्यावेळी तुम्ही काही अशा पद्धतीचं सरकारच्या निदर्शनास आणून देण्याचं किंवा धर्मादाय आयुक्ताच्या निदर्शनास आणून देण्याचं असं काही त्यावेळी प्रयत्न केले होते का?
हम्म. नाही, कसं होतंय माहितीये का, म्हणजे हे फॅक्ट आहे की पेशंट सफर होत आहेत पण ते ना असं पुढेच येत नाहीयेत, पेशंट स्वतःहून पुढेच येत नाही.
बर.
आणि आम्ही जेव्हा जर का त्यांना काही कॉन्टॅक्ट केला किंवा काय, एक डॉक्टर म्हणून पण आता काही आता मी सगळे आयसीयू पेशंट वगैरे बघते, पण पेशंट स्वतःहून बोलायला तयार होत नाही, जाऊ दे आता बरं झालंय, आता आम्ही काही बोलत नाही. घाबरतात, मोठमोठ्या हॉस्पिटल्सला बघून घाबरतात, त्याचं रूप बघून घाबरतात, त्यांना माहितच नाही की एवढी मोठी हॉस्पिटल आहेत पण तिथे चॅरिटी आहे, आणि मग ते काही बोलत नाही. ते नाही बोलत तर मग आपण त्या घटना नाही बाहेर काढू शकत. तेच कंप्लेंट करायला पुढे नाहीयेत तर मी त्यांच्याबद्दलची कंप्लेंट कशी करणार असत. पण आता काय झालं, या घटनेमुळे सगळे खडबडून जागे झालेत. जसं की आपलं अ, म्हणजे मॅनेजमेंट आणि सगळे हॉस्पिटल, सगळे धर्मादाय सगळं खडबडून जसं आणि सरकार जसं खडबडून जागा झालंय ना, तसंच आता पेशंट्सला पण अवेअरनेस आलाय की अरे नाही, थोडं थोडं जाग आली की अरे आपणही आता पुढे यावं, आपणही बोलून दाखवावं.
बरोबर. हम्म.
अदरवाईज हे डॉक्टर भारत लोटेंची केस तर तशीच दबली गेली होती ना, गप्पच बसून राहिल्या होत्या, एवढी मोठी केस होती ती.
बरोबर.
आता ह्या अनुषंगाने लोक बाहेर पडायला लागलेत की नाही, राग आता व्यक्त व्हायला लागला लोकांचा दबला गेलेला, आता ते बोलायला लागले.
बरोबर. बरोबर.
तर आता आता जेव्हा ते पेशंट जेव्हा स्वतःहून येतात ना तेव्हा आपण कंप्लेंट किंवा काही करू शकतो, हे त्याच्याशिवाय नाही करू शकत असं.
बरोबर. धर्मादायच्या माध्यमातून जे जे हॉस्पिटल चालतात पुण्यामध्ये आहेत, मुंबईमध्ये आहेत, तर बऱ्याच वेळी असा अनुभव आलेला आहे आणि ह्या केसेस पण बाहेर आलेल्या आहेत.
हो.
म्हणजे इतक्या भिसेचं जे प्रकरण झालं तशा केसेस जरी नसल्या तरी सरकारने त्यावरती काही दखल घेतली नाही किंवा त्या सरकार म्हणण्यापेक्षा धर्मादाय आयुक्ताने त्याच्यावरती काही दखल घेतली नाही, घेतली पाहिजे होती, त्यांना नोटीस दिला पाहिजे होता, त्यांना दंड दिला केला पाहिजे होता, पण अशा पद्धतीचं नाही केलं.
हम्म. हा, इझिली घेतलं. हो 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 हो.
आणि दुसरी गोष्ट, एका बाजूला म्हणजे ह्या घटनेमध्ये, भिसेंच्या घटनेमध्ये मुख्यमंत्री कार्यालयाकडून हॉस्पिटलला फोन जातो, त्यानंतर मुख्यमंत्री सहायता कक्ष जो आहे त्यांच्याकडून त्याचे जे प्रमुख आहेत रामेश्वर नाईक हे स्वतः त्या हॉस्पिटलला फोन करतात, परंतु तरीही हॉस्पिटल त्यावरती त्यांचं ऐकून किंवा त्यांचा दबाव आहे, आता बाबा आपल्याला सीएमओ कडून फोन आलेला आहे, आता तरी आपण त्याच्यावरती कारवाई करायला पाहिजे.
हो. हं. हं, हं.
म्हणजे सामान्य व्यक्तींचं तुम्ही ऐकलं नाही तर ठीक आहे, परंतु सीएमओ कडून आल्यानंतर पण तरी देखील त्यांनी त्याच्यावरती कारवाई केली नाही.
हो. हो. हो, हो, हो.
तर ह्याकडे तुम्ही कसं बघता?
हो.
ही त्यांची मगरुरी आहे की आमचं कोणी काय हे करू शकत नाही, नुकसान करू शकत नाही, त्या अर्थाने ते म्हणजे कसं बघता तुम्ही याकडे?
मुजोर. बरोबर. बरोबर आहे. हो. अ, माज म्हणू शकतो आपण त्याला. मगरुरी जसं तुम्ही हा शब्द वापरला ना सेम, की अ, आता तुम्ही हा विचार करा, मोठमोठे फोन तिथं गेल्यानंतरही ते ऐकत नाहीयेत, तर एका गरीबाचा आवाज काय तिथं वरती येणार आहे?
हम्म.
म्हणजे हा जर विचार आपण केला ना की तिथे काय होत असेल, यातूनच आपल्या लक्षात येतं ना तिथे काय होत असेल. अ, म्हणजे मजूर म्हणजे अ, हेच आहे, एक तर बेपर्वाई म्हणता येईल की आणि अ, माज आहे हा, की एवढे मोठे हॉस्पिटल आणि काय झालं माहितीये का?
बरोबर. आर्थिक आर्थिक भ्रष्टाचार आर्थिक भ्रष्टाचार आर्थिक गैरव्यवहार असं म्हणू शकतो त्यामध्ये होतोय.
हां. हां, वागणूक, पहिली गोष्ट पैसा, त्यांची वागणूक यावर कुठे ना कुठे हे पाहिजे, ट्रेनिंग तर मिळायलाच पाहिजे ह्या लोकांना, की माणुसकी म्हणूनच ट्रेनिंग मिळायला पाहिजे. Not only counter, की काउंटरचे जे स्टाफ असतात, अकाउंटंट असतात, त्यांचं आणि मेन डॉक्टरांचं कम्युनिकेशनच नाही, कोऑर्डिनेशनच नाहीये ना. ते म्हणतात काउंटरला काय झालं असेल, अरे काउंटरला काय झालं असेल, तुमचं हॉस्पिटल आहे ना, तुम्हाला वरती माहित नाहीये का? आणि आता तर म्हणजे टेक्नॉलॉजी एवढी ऍडव्हान्स झालेली आहे की तुमच्या इथे वरती सगळीकडे कळायलाच पाहिजे कुठे कुठे काय प्रॉब्लेम चालू आहे, कुठे काय आहे, इथे सिरियस केस आली आहे, तिला आतमध्ये घेतलं जात नाहीये, लगेच कळायला पाहिजे. दुसरं असं की पेशंट मेन डॉक्टर पर्यंत पोहोचतच नाही, कारण पोहोचू दिलं जात नाहीये का तो पोहोचू शकत नाहीये हे माहित नाहीये. पण मेन डॉक्टर आणि इथे काय झालंय की काउंटर अकाउंटंट असेल आणि तो काउंटरचा माणूस स्टाफ असेल तो आणि पेशंट हे दोनच एकमेकांशी बोलतायत, डॉक्टरांपर्यंत का नाही पोहोचू शकत? जर भिसेंनी जर का आता हे काय म्हणतायत की आम्ही कॉल केला, आम्ही असं सांगितलंच नव्हतं, पण मग डॉक्टरांना जर का भिसेंनी डायरेक्ट फोन केला असता आणि बोलले असते तर कदाचित काही वेगळं पिक्चर असतं. पण पेशंट आणि डॉक्टर किंवा काउंटर तुमचं हॉस्पिटलचं स्वतःच्या आणि मेन डॉक्टर यांचं कम्युनिकेशनच नाहीये, हा गॅप कमी व्हायला पाहिजे. मॅनेजमेंट सुधारायलाच पाहिजे प्रत्येक हॉस्पिटलचं.
बर. नाही, असं म्हणताच येणार नाही की त्यांना माहिती नव्हतं, कारण ज्यावेळी सीएमओ कडून फोन जातो त्यावेळी तिथल्या हॉस्पिटलच्या क्लर्ककडे किंवा जो रिसेप्शनिस्ट आहे त्यांना फोन गेलाच नसणार, तो सरळ डीन किंवा त्या लेवलच्या अधिकाऱ्यांनाच ते फोन गेलेले असणार, सीएमओ कडून असेल किंवा सहाय्यता कक्षाकडून असेल.
हम्म हम्म. वरती. हो ना. कसं होतंय, हा, पण अ, कसं होतं माहितीये का की याचं प्रूफच आपल्याकडे नाहीये बाहेर कोणाकडे. जोपर्यंत प्रूफ नाही ना आपण डायरेक्ट बोलू पण नाही शकत.
हम्म
ते हात वरच करतायत ना सगळ्या गोष्टींना. ते प्रत्येक गोष्टीला हात वर करतायत.
बर
म्हणजे असंही आहे की वादळ इतकं जास्त उठलेलं आहे ना की भीती त्यांना पण आहे. ते तेही घाबरलेले आहेत. म्हणजे घटना घडल्यानंतर घाबरू शकतात.
हम्म.
मी म्हणते घटना घडेपर्यंत का नाही तुम्ही आधीच अ, म्हणजे सगळ्या गोष्टी दुरुस्त केल्या ना
म्हणजे एखाद्याचा जीव जाईपर्यंत किंवा म्हणजे जो सुरुवातीलाच म्हटलं की सरकार गंभीर झालेलं आहे, परंतु मग अशा प्रकारे हा आधी का झालं नाही हाच प्रश्न आहे मुळात.
जाईपर्यंत. ती घटना हा, आधी नाही झालं. हा हा आधी नाही झालं. आधी मी काय म्हणते की आता तुम्ही जेव्हा ऑडिट चेक करणार आहात प्रत्येक हॉस्पिटलचं, मग इतके वर्ष डोळे का बंद ठेवले तुम्ही? आ- आधी का नाही केलं हे? असं नाही ना, हे चॅरिटेबल हॉस्पिटल आत्ताच नाहीये. किती वर्ष झाले आता त्या हॉस्पिटलला?
बरोबर.
तीस वर्ष झाले असतील मला वाटतं. अ, तेव्हा मी तीस पेक्षा जास्त वर्ष झाले. तर मग तुम्ही इतके वर्ष का नाही ऑडिट चेक केलं? आता तर काय वेगवेगळे गोष्टी बाहेर येत आहेत, त्यांचे टॅक्सेस येत आहेत, सगळाच सगळाच गोंधळ येतोय तिथे.
हम्म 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 बरोबर.
आणि मग इतके वर्ष तुम्ही काय केलं?
नेमकं काय नेमकं ह्या जर दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलच्याच संदर्भामध्ये बोलायचं झालं तर काय कारवाई झाली पाहिजे असं वाटतंय तुम्हाला?
हम्म. कारवाई आता कसं आहे की आता हा सगळा अभ्यास करून हे अ, सरकार किंवा हा सरकारच काय आता त्यांच्यावर कारवाई करेल. अ, एकतर अ, राजीनामे तर दिलेत, आणखी कोणते राजीनामे होत आहेत का काय असं मला वाटतंय की खरं कोण रिस्पॉन्सिबल आहे या गोष्टीला ते. आणि दुसरं म्हणजे कारवाई तर करा तुम्ही, पण कारवाईपेक्षा आता तुम्ही रुल्स अँड रेग्युलेशन जे आहेत ना ते अ, खूपच स्ट्रिक्ट करा. की पहिलं म्हणजे प्रत्येक जे चॅरिटेबल हॉस्पिटल आहे त्याची पाटी मोठी पाहिजे आणि वेगवेगळ्या थोड्या लँग्वेजमध्ये ज्या कॉमन लँग्वेजेस आहेत की मराठी, हिंदी, इंग्लिश असेल त्यामध्ये पाहिजे. दुसरं असं काउंटरला मोठ्या अक्षरांमध्ये तुमच्या सवलती लिहिलेल्या पाहिजेत, त्या सर्वांना दिसायला पाहिजेत, त्यामध्ये पण वेगवेगळ्या लँग्वेजमध्ये त्या दिसायला पाहिजेत. ह्या गोष्टी पण करा तुम्ही. फक्त अ, नुसतंच ऍक्शन घेण्यात गरज नाही, म्हणजे हे नाहीये, उपयोग नाही होणार. तर तुम्हाला सुधारणा तर कराव्याच लागतील. म्हणजे गेलेली व्यक्ती तर आपण आता परत नाही आणू शकत, घडलेली घटना घडलेलीच आहे आणि ती खूप वाईट आहे. पण सुधारणा प्रत्येक हॉस्पिटलमध्ये, फक्त सुधारणा नाही, रुल्स अँड रेग्युलेशन ते रेग्युलरली चेक करायला पाहिजे.
बरोबर
फक्त ही घटना आता नवीन नवीन आहे, गरम आहे म्हणून तुम्ही आता लक्ष देताय आणि नंतर काही दिवसांनी तुम्ही परत शांत होताय, पुन्हा आहे तेच मागचे पाडे.
बरोबर.
तसे तसं नाही व्हायला पाहिजे.
धर्मादाय आयुक्ताकडून काय अपेक्षा आहे? म्हणजे त्यांनी जसं रूल्स तुम्ही म्हणताय की ते स्ट्रिक्टली फॉलो झाले पाहिजेत किंवा आणखीन कडक काही नियम बनवले पाहिजेत, धर्मादायकडे तशा पद्धतीचे अधिकार आहेत का त्या त्यांच्या नियंत्रणामध्ये जे हॉस्पिटल्स आहेत त्यांच्यावरती अंकुश ठेवण्यासाठी?
हम्म. हम्म. ही तर खरं लिगल गोष्ट आहे. तो एवढा स्टडी मी केला नाही कारण आम्हाला वेळच होत नाहीये तेवढं काय करायला. म्हणजे म्हणजे खूपच जास्त बिझी शेड्यूल चाललंय. अं, बाकी पण गोष्टी चालल्या आहेत, कुठल्या व्हिजिट्स वगैरे चाललेल्या आहेत, तर अ, ते माहित नाही आता काय पुढच्या ऍक्शन घेऊ शकतात नाही, त्यांच्या रूल्समध्ये काय काय बसतं ते माहित नाही. मॅक्झिमम कोणत्याही गोष्टी बसू शकतात. एक आहे की एक रूल मला माहित होता, म्हणजे एक अ, मला एक ऍडव्होकेट आहेत, त्यांनी मला सांगितलं होता की तुम्ही जो ट्रस्ट आहे तो चेंज करू शकता, पब्लिक ट्रस्ट तुम्ही स्थापन करू शकता तुमचा वेगळा मूळ मालक.
बर. एक मागणी अशी पण, हा एक एक मागणी सोशल मीडियावरती अशी पण येते की राज्य सरकारनेच हे हॉस्पिटल आता आपल्या नियंत्रणामध्ये घेतलं पाहिजे, धर्मादायच्या माध्यमातून न चालवता ते राज्य सरकारकडे घेतलं पाहिजे.
हा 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 हम्म, हम्म, हा हा हा.
ह्याकडे तुम्ही कसं बघता? म्हणजे त्याचं तुम्ही समर्थन कराल की काय तुमची वेगळी भूमिका आहे?
जर हा नाही घेतलं ना हॉस्पिटल जरी त्यांनी चालवायला घेतलं, कोणीही चालवायला घ्या तुम्ही, म्हणजे पण कुठलंही हॉस्पिटल सरकारने चालवायला घ्या किंवा तुम्ही ट्रस्टनी चालवायला घ्या किंवा प्रायव्हेट हॉस्पिटल करा, पण तिथले जर रुल्स अँड रेग्युलेशन जर तुमचे स्ट्रिक्ट असतील ना आणि जे ठरलेले असतील आणि एक स्टँडर्डायझेशन केलेलं असेल ना सगळीकडे, तर मग काहीच कोणी म्हणजे वेगळ्या काही गोष्टी नाही, मग सगळीकडे चांगल्या गोष्टी होऊ शकतात, म्हणजे लोकांना सुविधा जास्तीत जास्त मिळू शकतात. त्यांनी घेतलं किंवा ट्रस्ट तुम्ही चेंज केला तरी ते होऊ शकतं, पण ते किती करू शकतात ते माहित नाहीये. म्हणजे जेव्हा आम्ही समजा ती जागा दिली तर आम्हाला खूप क्वेश्चन विचारतात की तुम्ही ती परत घेणार का, तर ते रूल्स मध्ये येतं का नाही ते आम्हाला अजून माहित नाहीये. लिगली आम्ही काय करू शकतो ते माहित नाहीये. लँड ओनर जरी आम्ही असू तरी.
पण जर समजा जर समजा तसा नियम असेल आणि नियमानुसार तुम्हाला ती जमीन परत घेता येत असेल तर तुम्ही तसा विचार करणार का?
हा. आम्ही खरं तर एकत्र कुटुंब असल्यामुळे फॅमिलीमध्ये आम्ही डिस्कस करू या फॅमिलीमध्ये.
बर.
आणि एक तर मोठं हॉस्पिटल चालवायला तेवढं हे लागतं, म्हणजे त्यामुळे मग तो विचार करू आम्ही, तसं डिस्कस पण करू. तिथे परत आम्ही आमचा ट्रस्ट फॉर्म करून तिथे काय आम्ही करू शकतो का, जर चांगल्या पद्धतीने ते होणार असेल तरच आम्ही खिलारे फॅमिली तिथे करणार, अदरवाईज जर ते आमच्या हाता आधा व्हायचं असेल तर तो विचार आम्ही नाही करणार, कारण आम्ही तेवढा स्वार्थी विचार कधीच आजपर्यंत केलेला नाहीये की जे आम्हाला जमेल.
बरोबर. हम्म.
आणि जे आम्ही जास्ती जर मॅक्झिमम असं असेल की आत्ताचं जे चालू आहे त्यापेक्षा जर चांगल्या सुविधा आम्ही देऊ शकत असू, एवढं मात्र खरं पैशांच्या सुविधा आम्ही देऊ शकू की कन्सेशन जर आता तीस टक्के असेल तेव्हा तर आम्ही पन्नास टक्के किंवा साठ टक्के देऊ शकू, किंवा आमचे चार्जेस तर आम्ही घेणार नाही तिथे, ते शून्य असतील हे पण नक्की असेल, फक्त जे काय बाकीचे अतिरिक्त चार्जेस असतील ते होऊ शकतील, तसं आम्ही करू शकतो.
बरोबर.
पण हा मॅनेजमेंट जर आम्ही त्यांच्यापेक्षा चांगले देऊ शकत असू तर आम्ही ते घेऊ शकतो. पण जर आम्हालाही हे लक्षात आलं की नाही आम्ही नाही मॅनेज करू शकत, तर आम्ही सुरुवातीलाच हे सांगणार की नाही आम्ही नाही घेणार, पण आमचा कोणीतरी ट्रस्टमध्ये असू शकेल बॉडीवर एखादा पर्सन की जो देखरेख करेल की इथे या जागेमध्ये जे काय होतंय ते व्यवस्थित होतंय का नाही, असंही आहे.
बरोबर.
म्हणजे याही गोष्टी होऊ शकतात.
हम्म. बरोबर. अ, तर म्हणजे खूप गंभीर आणि खूप महत्वाची चर्चा झालेली आहे. तुम्ही खूप महत्वाची माहिती आम्हाला दिलीत आणि ऍज अ त्या जमिनीचे आता सध्या जरी मालक तुम्ही नसलात तरी एके एकेकाळी तुम्ही मालक होतात आणि तुम्ही एका चांगल्या गोष्टीसाठी, चांगल्या कारणासाठी ती जमीन दिली होती, परंतु सरकारकडे दिली, परंतु त्या जमिनीवरती काय होतंय हे बघून तुम्हाला पश्चाताप होतोय असं तुमचं म्हणणं आहे.
हो. सरकारकडे दिली. हा.
आणि नियम जे आहेत ते कडक झाले पाहिजेत, जे नियम ऑलरेडी आहेत त्याची काटेकोरपणे अंमलबजावणी झाली पाहिजे आणि आणि गरिबांसाठी किंवा गरजू लोकांसाठी तिथे न्याय हा झालाच पाहिजे असं तुमचं म्हणणं आहे.
नाही. हं. हो. हां, बरोबर आहे. हो. झालाच पाहिजे.
आणि हा वेळ तुम्ही आम्हाला दिलात, खूप महत्वाची माहिती, खूप महत्वाची चर्चा तुम्ही मुंबई आउटलुकशी केली, त्याबद्दल तुमचं खरंच एकदा पुन्हा पुन्हा एकदा मी आभार व्यक्त करतो आणि ही चर्चा आपण इथेच थांबूयात.
हो.
आमच्या प्रेक्षकांना सांगू इच्छितो की ह्या संपूर्ण चर्चेवरती आणि एकंदरीतच ह्या सर्व प्रकरणावरती तुमची जर काय मतं असतील तर ती आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
धन्यवाद.